गळ्यात मंगळसूत्र मंगळसूत्रात डोरलं, गळ्यात मंगळसूत्र मंगळसूत्रात डोरलं, रावांचं नाव माझ्या हृदयात कोरलं. चांदीच्या पैठणीला सोन्याचा काठ, सौचं नाव घेतो पुढचं नाही पाठ. एक दिवा दोन वाती, एक दिवा दोन वाती, तुमची सौ माझी जीवनसाथी. आंब्याला आहे फळांच्या राजाचा मान, आंब्याला आहे फळांच्या राजाचा मान, सौचे नाव घेतो ऐका देऊन कान. मंगळसूत्राच्या दोन वाट्या सासर आणि माहेर, रावांनी घातला मला सौभाग्याचा आहेर. एक दोन तीन चार, एक दोन तीन चार, रावांवर आहे माझे प्रेम फार. छोटीशी तुळस घरच्या दारी, छोटीशी तुळस घरच्या दारी, तुमची सौ आमची जबाबदारी. दवबिंदूंनी चमकतो फुलांचा रंग, दवबिंदूंनी चमकतो फुलांचा रंग, सुखी आहे संसारात रावांच्या संग. झुळझुळ पाण्यात मंद मंद चाले होडी, शोभून दिसते सर्वांमध्ये रावांची आणि माझी जोडी. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करायला विसरू नका.